बोला प्रभू रामचंद्र की.
ते नारळ द्या गांड्यावर शेंडकडे नारळ द्या ते.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हा. माझा पाहिला का राजा राम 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 राम, माझा पाहिला का श्री राम श्री राम राम राम. जय श्री राम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम, कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम. जय श्री राम जय हनुमान. राम लक्ष्मण सीता माई, वनवास आला कैकई पायी. राम लक्ष्मण सीता माई, वनवास आला कैकई पायी. सीता माई आ कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम, कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम. जय श्री राम जय हनुमान. भरत शत्रुघ्न जटाई पाखरू, जटाई पाखरू सांगते कोण. भरत शत्रुघ्न जटाई पाखरू, जटाई पाखरू सांगते. भरत शत्रुघ्न जटाई पाखरू, जटाई पाखरू सांगते कोण. जटाई पाखरू सांगते कोण. माझा पाहिला का राजा राम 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 राम, माझा पाहिला का राजा राम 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 राम. जय श्री राम. नल नीळ जांबुवंत पुढे उभा हनुमंत. नल नीळ जांबुवंत पुढे उभा हनुमंत. कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम, कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम. जय श्री तुका म्हणे धन्य झालो, अयोध्या सोडून वनवासी गेलो. अयोध्या सोडून वनवासी. तुका म्हणे धन्य झालो, अयोध्या सोडून वनवासी गेलो. तुका म्हणे कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम, कोणी जय श्री राम हनुमान जय हनुमान.
गेली पंच्याहत्तर वर्षे या खानाजांच्या घरामध्ये रामनवमीचा उत्सव साजरा होतो आणि खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊन गेलेले आहेत ना, आता ऐंशी पूर्ण झालेले आहेत. तेव्हा रामाकडनं आपण काहीतरी चांगलं घ्यायला पाहिजे. तेव्हा प्रत्येकानं रामाच्या चरणी संकल्प सोडायचा, काय सोडायचा आहे, काय मागायचं नाही, फक्त रामाला एवढीच प्रार्थना करायची, माझा जीवमान असेपर्यंत मी टाळी वाजवून तुझं नाम गाणार आहे, फक्त माझा संसार सुखाचा ठेव, एवढंच त्या टाळीतनं सांगायचं आहे. आणि टाळी का वाजवायची आणि का म्हणायचं, तर या रामाचा आशीर्वाद भरपूर मिळणार आहे. म्हणून टाळी वाजवली तर उभ्या आयुष्यात कदापि माणसाला अटॅक येत नाही. आणि जर दुसरं जर मुखानं नाम गायलं रामाचं तर नागर मंडळ जायची आपल्यावर वेळ येणार नाही. म्हणून या दोन्ही गोष्टी तुम्ही आता मनापासून अगदी श्रवण करा आणि.